ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नांदेडच्या किनवट तालुक्यातील इस्लापूर जलदरा भागात 9 जून रोजी सायंकाळी 7 ते 8च्या दरम्यान वादळी वाऱ्याने चांगलेच थैमान घातल्याने अनेकाच्या घरावरील टीन पत्रे उडाली, तर विद्युत खांबे तुटून अनेकाच्या घरावर पडली आहेत. त्याचबरोबर रोडलगतची अनेक झाडेही मुळासहित उपटून पडली आहेत. वादळी वाऱ्याच्या दाबामुळे इस्लापूर शहरातील अनेक झाडे विद्युत पुरवठा करणाऱ्या तारेवर पडल्याने विद्युत पोल तुटून संभाजी बांडलेवाड यांच्या घरावर पडल्याने किरकोळ नुकसान झाले आहे. पोल तुटून खाली पडल्याने अनेकाच्या घरावर विद्युत तारा लोंबकळताना दिसून येत आहेत. मात्र यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, पण विद्युत पुरवठा करणाऱ्या महावितरण कंपनीचे मोठे नुकसान झाले आहे.